Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पळसखेडा म्हसावद महामार्गावर मंगळवारी रात्री 10:30 वाजता ट्रक व कार यांच्यात भीषण अपघात घडला. भरधाव वेगात आलेल्या ट्रकने समोरून येणाऱ्या कारला जबर धडक दिल्याने कारमधील दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले असून ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जखमींवर सध्या उपचार सुरू आहे. दरम्यान ट्रक चालक हा नशेच्या अवस्थेत असल्याची माहिती घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिली. यामुळे अपघाताच्या पार्श्वभूमीवर स्थानिकांनी संताप व्यक्त केला असून पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे. नागरिकांच्या तक्रारीवरून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र police प्रशासनाने तातडीने घटनास्थळी पोहोचून वाहतूक पूर्ववत केली. पुढील तपास Jamner police स्टेशनचे PI MM Kasar यांच्या मार्गदर्शनाखाली Jamner police करत आहेत. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.